नमस्कार, चला गझल लिहायला शिकूया या गझल अभ्यास मालिकेमध्ये आज आपण घेणार आहोत या अभ्यास मालिकेचा एक वेगळा आणि विशेष भाग, ज्यात काफिया, रदीफ आणि अलामत हे आपण शिकणार आहोत. आणि मुख्यतः यामध्ये आपण आकृतीबंध हे सुद्धा थोडक्यात समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मराठी गझल शिकायची जर आपल्याला असेल तर त्यासाठी तिचा आकृतीबंध समजणे, तिची जमीन समजणे, तिचा वृत्त समजणे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे आपण दुसऱ्या पाठामध्ये अभ्यासले आहे. गझलचा आकृतीबंध कसा असतो तर पहिल्याच शेरात तो आपल्याला स्पष्ट होत असतो. म्हणजे पुढील येणाऱ्या सर्वच शेरांची बांधणी पहिल्या शेराप्रमाणे केलेली असते हे आपल्याला माहिती आहे. पहिल्या शेरात जमीन स्पष्ट झाली, तिचा वृत्त स्पष्ट झालं की शेवटच्या ओळीपर्यंत त्याच अनुक्रमाने त्याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक ओळ तयार करत न्यायची असते, नाही का? गझलची जमीन ही आपल्याला पहिल्या ओळीत सापडते. वृत्त कोणते असेल, काफिया कोणता असेल, काफियामध्ये कोणती अलामत आहे, रदीफ काय आहे, या सगळ्या आणि सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला फक्त या पहिल्याच शेरामध्ये सापडतो. पहिली ओळ आपली स्पष्ट झाली की मग दुसरी ओळ आणि ह्या पहिला शेर स्पष्ट झाला की आपल्याला आपल्या सगळ्या या प्रश्नांची उत्तरं मिळतात. आणि ही उत्तरं मिळाली की मग पुढे पुढची संपूर्ण गझल तयार करायला आपण तयार होतो आणि त्याच पद्धतीने आपण गझल तयार करत असतो. चला एक उदाहरण पाहूया आणि या उदाहरणातून समजून घेऊया. एक गझल घेऊया आपण, वाचन करूया तिचं. शक्य झाले तर कधी भेटून बोलू, वाट चुकवू अन कुठे थांबून बोलू, खूप काही बोलतो ना रोज आपण, एकदा नक्की मनातून बोलू. माणसांची ही सवय वाईट असते, का कशाला मी कुणा टोचून बोलू, हे गुपित आहे तसे राहूच देऊ, या जगापासूनही चोरुणी बोलू. एकमेकांच्या बघू डोळ्यात केवळ, एकदा चल गप्प ही राहून बोलू. आणि का विसर पडतो कुणाला या जगाचा, बोलण्याआधी जरा पाहून बोलू. आता या गझलचा आकृतीबंध किंवा वृत्त काय असेल? गाल गागा गाल गागा गाल गागा हे वृत्त या गझलेत आपल्याला दिसून येते. खरं तर वृत्त, लगावली, लघुगुरुक्रम हे पाठ अजून आपल्याला शिकून व्हायचे आहेत, तरीही हा विशेष भाग असल्याने इथे थोडक्यात माहिती आपल्यासाठी आम्ही देत आहोत. तर काय समजलं आपल्याला? काय वृत्त, कुठलं वृत्त तयार झालेलं असेल? वृत्ताचं भलेही आपण या ठिकाणी नाव नाही सांगितलं, पण लगावलीमध्ये आपल्याला कळतं की गाल गागा गाल गागा गाल गागा हे वृत्त तयार झालेले आहे. शक्य झाले तर कधी भेटून बोलू, वाट चुकवू आणि कुठे थांबून बोलू. या दोन ओळी वाचू आपण. या दोन ओळी आपल्याला वाचताना एकसारखी लय दोन्ही ओळीत दिसून येते की नाही? लघुगुरु अक्षरांचा क्रम तुम्ही तपासा, शेवटपर्यंत कायम सारखा दिसून येतो की नाही? बघा, गाल गागा गाल गागा गाल गागा, शक्य झाले तर कधी भेटून बोलू, शक्य झाले तर कधी भेटून बोलू, गाल गागा गाल गागा गाल गागा. या दोन्ही ओळीत हाच लगावली क्रम आहे, वाट चुकवू अन कुठे थांबून बोलू, आणि शेवटपर्यंत हा क्रम तसाच राहिलेला आहे, आहे की नाही? तर या पहिल्या शेरात काय काय स्पष्ट झालं तर सगळं स्पष्ट झालं, पुढची संपूर्ण गझल स्पष्ट झाली. खूप काही बोलतो ना रोज आपण, एकदा नक्की मनातून बोलू, गाल गागा गाल गागा गाल गागा गाल गागा गाल गागा गाल गागा, एकदा नक्की मनातून बोलू, गाल गागा गाल गागा गाल गागा. आता दीर्घ व लघु अक्षरांचा तोच क्रम या दुसऱ्याही ओळीत आलेला आहे. तुम्ही पहा, तपासा, प्रत्येक अक्षर, प्रत्येक शब्द आणि त्याची लगावली, त्यांचा लघुगुरूंचा क्रम तोच आहे. हे आपल्याला याही दुसऱ्याही शेरात जाणवेल, समजून येईल, दिसेल. आणि हे ओळखायला आपल्याला शिकायला हवं. आत्ताच मागच्याच प्रकरणात, त्याच्या आधीच्या दोन प्रकरणामध्ये आपण हाच अभ्यास केला. म्हणून मी वारंवार सांगतोय की ही गझल तुम्हाला शिकायची जर असेल लिहायला, तर या गझल अभ्यास मालिकेची संपूर्ण प्रकरणं आपण बारकाईने अभ्यासा. आता पुढचा शेर बघा की माणसांची ही सवय वाईट असते, गाल गागा गाल गागा गाल गागा, का कशाला मी कुणा टोचून बोलू, गाल गागा गाल गागा गाल गागा. आता याही दोन शेरांमध्ये पूर्वीची जी लगावली ती कायम आहे की नाही? तर तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे, होय. तीच लगावली, तेच वृत्त, तेच जमीन, तोच स्वर, तेच रदीफ आणि त्याच अनुषंगाने येणारे काफिये कायम आहेत, ते बदललेले नाहीत. आता हा व्हिडिओ थोडा मागे न्या, पॉज करा. ज्या गझलेचे आपण संपूर्ण शेर आधी वाचलेले आहेत त्याचे एक एक शेर तुम्ही वाचा आणि हीच लगावली शेवटपर्यंत, हाच क्रम शेवटपर्यंत कायम आहे की नाही याचं उत्तर स्वतःहून तपासून पहा.
हे तुम्हाला करायलाच पाहिजे. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळेल, तुम्हाला गझल शिकायला अवघड वाटणार नाही, ते सोपं वाटेल. आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न तर आम्ही करतच आहोत, फक्त तुम्हाला तुमची मेहनत अजून तुमच्या पद्धतीने तुमच्या बाजूने घ्यायची आहे. एवढं तुम्हाला करावं लागेल. आता पुन्हा एक गोष्ट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत की ही जी गझल मगाशी आपण वाचलेली आहे ती गझल या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या डोळ्यापुढे ठेवा आणि काफिये कुठले आलेले आहेत, रदीफ कुठला आलेला आहे, स्वर कुठला आलेला आहे हेही एकदा तपासून पहा, जाणून पहा, है ना. तर काफिया, रदीफ, अलामत ही कुठली आहे हे वेगळं काढून पहा. सुरुवातीला काफिया सांगा. पहिल्या ओळीत काय जाणवतं आपल्याला वाचल्यावर? काफिया काय असू शकतो?
भेटून.
हा शब्द काफिया घ्यायचा विचार केला पहिल्या ओळीत, तर दुसऱ्या ओळीत ला जुळणारा काफिया काय असू शकेल?
भेटून.
काय सुचलेला आहे? भेटून, आहे ना, भेटून बोलू. काय सुचेल? थांबून बोलू, चोरून बोलू, पाहून बोलू, समजून बोलू, आहे की नाही? अशा पद्धतीचाच विचार, अशा पद्धतीचेच काफिये तुमच्या मनात येतील की नाही? आणि अशा पद्धतीचे काफिये तुमच्या मनात जर येत असतील तर तुम्ही योग्य मार्गाने, योग्य दिशेने प्रवास करीत आहात याची स्वतःला खात्री पटवून द्या. बघा, पुन्हा एकदा तपासून पहा. आतून, टोचून, चोरून, राहून, पाहून यासारखे अनेक काफिये आपल्याला सुचतात आणि ते काफिये आपण गझलमध्ये वापरलेले आहे. आधी आपल्याला असे शब्द वेगळे काढून लिहून एका बाजूला ठेवावे लागतील आणि मग नंतर या शब्दांचा वापर गझलेत किंवा शेरात कुठे कसा तयार होतो त्याचा ख्याल, त्याचा विचार आपल्या मनात आणावा लागेल आणि तशा पद्धतीने या काफियांचा वापर शेराची बांधणी करण्यासाठी आपल्याला करावा लागेल. आणि अशाच पद्धतीने एकदा का काफिये स्पष्ट झाले, ते कागदावर लिहून काढले की त्या पद्धतीने ख्याल मग आपल्या डोक्यात सुचत जातो आणि मग त्याच पद्धतीने आपली एक एक शेर तयार होऊन संपूर्ण गझल हळूहळू तयार व्हायला मदत होते.
अशा पद्धतीने आपण गझल हळूहळू लिहायला सुरुवात करतो. आता इथे चौथ्या शेरामध्ये बघा की चोरून हा काफिया आपण घेतला आणि रदीफ तर ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे की बोलू, प्रत्येक शेरामध्ये शेवटी रदीफ आलेला आहे बोलू. तर चोरून बोलू असं एक काफिया आणि रदीफ तयार झाला, चोरून बोलू. मग आता आपल्या मनात विचार काय येईल की मला चोरून बोलायचं आहे, तर कुणाशी चोरून बोलायचं आहे? प्रियशीशी चोरून बोलायचं आहे, मित्राशी, कुणाशी चोरून बोलायचं नेमकं? बरं ठीक आहे, चोरून बोलायचं मग ठरलं तर काय कारण आहे बा चोरून बोलायला, हाही विचार मनात यायला येईल. आणि जेव्हा असा विचार मनात येईल तेव्हा तुम्हाला जो ख्याल सुचेल तेव्हा तो ख्याल, तो विचार तुम्ही गझलेत उतरवाल. काहीतरी गुपित आहे, काहीतरी गूढ आहे, रहस्य आहे, म्हणून हे चोरून बोलू असं म्हणत आहेत, आहे ना. आणि मग तो विचार आपल्या त्या ओळीत जर आपण टाकला तर एक उत्तम शेर, सुंदर शेर तयार होत असतो. अशा पद्धतीने शेर तयार करण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने वेगवेगळे काफिये सुचले की मग हळूहळू आपापल्या पद्धतीने त्या खयालांमध्ये, सुचलेल्या खयालामध्ये एक एक काफिया, एक एक विचार रदीफ सोबत घेऊन बसवण्याचा प्रयत्न करा. स्वरचिन्हाची जागा मात्र बदलू देऊ नका, याची दक्षता घ्या. एवढं आपल्याला करायचं आहे. आता यात शेवटची न बदलणारी अक्षरं म्हणजे न बोलू म्हणजे न पासून तर बोलूपर्यंत ही शेवटपर्यंत अक्षरं कायम राहिलेली आहेत. न बोलू, चोरू न बोलू, भेटू न बोलू, पाहू न बोलू, सांगू न बोलू, थांबू न बोलू, न बोलू तर न पासून बोलूपर्यंत ही अक्षरं शेवटपर्यंत कायम आहेत. ती कायम आहेत की नाही तेही तुम्ही तपासून पहा. आता न बोलू इथपासून शेवटपर्यंत ही अक्षरं कायम आहेत, बदललेली नाहीत, आहे ना, हटकून आलेली आहेत. म्हणजेच काय आहे याचा अर्थ? याचा अर्थ हा आहे की न या शब्दाच्या आधी स्वर जिथे आलेला आहे तो अक्षर आपल्याला सापडला, स्वरचिन्ह आपल्याला सापडलं, असा याचा अर्थ. आता भेटून, थांबून, पाहून, आहे की नाही, हे शब्द जर आपण बघितले, अक्षर जर बघितले तर तुम्ही बघा काय येतं तुम्हाला, काय दिसतं? उ. उ हा स्वरचिन्ह प्रत्येकात आलेला आहे. टू, तू, तू, हु, रू या प्रत्येकामध्ये काय आलेलं आहे तर उ दीर्घ आहे ना, मोठा उ हा स्वरचिन्ह यात आलेला आहे. प्रत्येक काफियेमध्ये त्याच क्रमावरती हा तोच स्वरचिन्ह उ हा स्वरचिन्ह कायम राहिलेला आहे.
आहे की नाही पहा तुम्ही, तुम्हाला सुद्धा प्रत्येक ठिकाणी हाच स्वरचिन्ह त्याच क्रमावरती सापडेल. तो आहे की नाही याची खात्री करून घ्या आणि तो त्याच क्रमावर असेल तर आपण बरोबर आहात. एवढं सोपं आहे. खरं तर एवढं आपल्याला समजलं की गझल लिहिणं मग अवघड राहत नाही, आपला प्रवास सोपा होत जातो. कसं आहे ना की आता आपण सर्वजण गझलचे प्रवासी आहोत आणि आपल्याला हा प्रवास हळूहळू पुढे न्यायचा आहे. तर तुर्तास या विशेष भागामध्ये एवढंच. तर आपणही सातत्याने गझलेचा अभ्यास करत राहा, नवनवीन गोष्टी जाणून घेत राहा, शिकत राहा, अभ्यास करत राहा. भेटूया पुढच्या भागामध्ये आपल्याला गझलविषयी अधिक बारकाईने अधिक माहिती वेगवेगळ्या भागांमधून जाणून घेण्यासाठी. तर चला गझल लिहायला शिकूया, भेटूया पुढच्या भागात.